असली जर यांची मनोवृत्ती जर असेल, एकदा काय झालं तर आता हे जर असं तुमची करमणूक करतो. एकदा युवायनात पाच माणसं गेले. कोण कोण? मोदी साहेब, अंबानी, धोनी, राहुल बाबा आणि त्यांच्या संग एक छोटी पोरगी होती. विमान चाललं, विमानात जरासा बिघाड झाला, ते पायलट झालं परेशान. म्हणजे आता काय करावं बाबा, पॅराशूट चार आणि माणसं पाच, ते परेशान झालं. मध्ये पहिल्यांदा धोनी म्हणला, पॅराशूट तर मला पाहिजे म्हणजे, नाहीतर क्रिकेटचा सत्यानाश होऊन जाईल मी जर नाही वाचलो तर. ते म्हणले, बुवा जाय तू आता. ते गेलं. दुसरा आला अंबानी, ते म्हणे मी जर नाही वाचलो तर सगळं उद्योग ठप्प होईल, इथला रोजगार बुडल, सगळा भारत रुकून जाईल. मग तेही गेलं. तिसरे आले राहुलजी. अरे म्हणले, मैं तो विरोधी पार्टी का नेता हूं, मुझे तो जाना ही चाहिए. या सरकारला जर वटणीवर आणायचं असेल तर माझ्याशिवाय कोणी आणत नाही. ते आलं, त्याने पॅराशूट घेतली, ते गेलं खाली. आता उरले मोदीजी आणि ती पोरगी. मोदीजी म्हणले, बाबा माझं काय म्हणे, जाऊ दे, मी गेलो तो गेलो, तू या भारताचं भविष्य आहेस, तू जाय म्हणे बेटा, हे पॅराशूट घेऊन जाय. मोदीजी चिंता मत करो बोले. मग काय झालं? मोदीजी म्हणले, क्या हो गया? कुछ नहीं हो गया, वो जो राहुल जी है ना, वो मेरी स्कूल बैग लेके चले गए बोले, पॅराशूट तो यहीं पे है. हे असं हे रे राहुल बाबाचं, हे केव्हा काय करील आणि काय घेऊन जाईल काही सांगता येत नाही. मग अशा विश्वासघातकी ही जी जर डिसिजन घेणारी जर लोक असतील, आज कुठं आता शरद पवार साहेबाला आठवायला लागले देव काय असतात ते. आजपर्यंत देवाचं नाव त्यांनी कधी घेतलं नाही आणि आता सांगायला लागले की राम मंदिरात म्हणे सीते माची मूर्ती नाही. अरे वा रे वा शरद पवार साहेब, आता तुम्हाला देव आठवायलेत का? ही मंडळी तुम्हाला सांगतो, त्यांच्या वेळेनुसार काळानुसार ही लोक आपापला एक अपभ्रंश या ठिकाणी करायचा आणि मतं मागायचं काम ही यांनी या ठिकाणी केलेले. मी तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती करतो की या शेतकऱ्यांचं जर भलं करायचं असेल, इथल्या ग्रामीण भागाचं जर चांगलं करायचं असेल, मोदीजींनी फक्त चार वर्ग निर्माण केले. एक वर्ग महिलांचा.